मुंबईच्या राजकारणात एक गोष्ट कायम लक्षात ठेवावी लागते. इथे निवडणुका फक्त मतांवर नाही, तर युती, अहंकार आणि गणितावर लढवल्या जातात. आज महायुती मैदानात उतरली आहे, वेगाने, आक्रमकपणे आणि पूर्ण तयारीनिशी. पण दुसऱ्या बाजूला ठाकरे बंधू, शरद पवार आणि महाविकास आघाडी. इथेच चित्र थोडं गुंतागुंतीचं होतं, कारण प्रश्न फक्त एक नाहीत, अनेक आहेत. ठाकरे बंधू एकत्र येणार का? शरद पवार कोणाच्या बाजूने उभे राहणार? काँग्रेस बाहेर पडली तर मुंबईत काय उरणार? आणि सगळ्यात महत्त्वाचं, महायुतीला मुंबईत रोखता येणार का? नमस्कार, मी सूरज आणि तुम्ही पाहत आहात महाराष्ट्र तीनशे साठ. आज आपण मुंबई महानगरपालिकेचं खरं राजकीय गणित उलगडणार आहोत. महायुतीने मुंबईसाठी तयारी खूप आधीच सुरू केली आहे. संघटन मजबूत, स्थानिक नेते सक्रिय, निधी, कामं, प्रकल्प दाखवण्याची तयारी आणि सर्वात महत्त्वाचं, वेग. महायुतीला एक गोष्ट माहिती आहे, मुंबई जिंकली तर राज्यात संदेश जातो. म्हणूनच त्यांची रणनीती स्पष्ट आहे, कोणाची वाट न पाहता मैदानात उतरणं. या सगळ्याच्या उलट चित्र आहे ठाकरे बंधूंचं. अजूनही अधिकृत घोषणा नाही, जागावाटपावर स्पष्टता नाही. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यात चर्चा सुरू, पण अंतिम निर्णय लांबलेला. याच दरम्यान मनसेची एंट्री झाल्यामुळे महाविकास आघाडीत थोडीशी ताटातूट स्पष्ट दिसू लागली. काँग्रेसने जवळजवळ स्पष्ट केलंय, मुंबईत आपली स्वतंत्र ओळख जपायची. यामुळे महाविकास आघाडीची एकजूट मुंबईपुरती तरी कमकुवत झाल्याचं दिसतं. आणि इथेच सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न उभा राहतो, मग शरद पवार काय करणार? काँग्रेस बाजूला जात असताना शरद पवार मात्र ठाकरे बंधूंच्याच जवळ राहण्याचा संकेत देतायत. याच पार्श्वभूमीवर मुंबईतील सिल्व्हर ओक या निवासस्थानी शरद पवार गटाची अत्यंत महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत चर्चा झाली मुंबई महापालिकेची रणनीती, संघटनात्मक ताकद, स्थानिक प्रश्न आणि सर्वात महत्त्वाचं, युतीचं अंतिम स्वरूप. ही बैठक अशा वेळी झाली आहे की लवकरच महाविकास आघाडीची संयुक्त बैठक होणार आहे. म्हणजेच पवारांचा निर्णय इथे निर्णायक ठरणार आहे. सूत्रांच्या माहितीनुसार शरद पवार गटाकडून सध्या मुंबईसाठी बावीस जागांचा प्रस्ताव तयार आहे. पण पक्षातील काही नेते म्हणतात पंचवीस ते तीस जागा मिळाल्या पाहिजेत, काही तर चाळीस पन्नास जागांपर्यंत बोलणी होऊ शकतात. इथेच प्रश्न निर्माण होतो, राज ठाकरे, उद्धव ठाकरे आणि शरद पवार तीन शक्तींमध्ये जागा कशा वाटल्या जाणार? महत्त्वाची गोष्ट अशी की शरद पवार गटातील अनेक कार्यकर्ते आणि नेते काँग्रेससोबत जाण्यापेक्षा ठाकरे बंधूसोबत जाण्याच्या बाजूने आहेत. अलीकडील बैठकीत ही भूमिका स्पष्टपणे मांडली गेली. विशेषतः मुंबईच्या पूर्व उपनगरात राष्ट्रवादीकडे ताकद असल्याचा दावा केला जातो, पण ती ताकद वापरायची असेल तर योग्य जागा हव्यात. आणि इथेच पुन्हा वाटाघाटी अडकतात. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यात जागावाटपावर चर्चा सुरू आहे. काही जागांवर दोघांचाही दावा आहे, म्हणूनच अधिकृत घोषणा उशिरा होत आहे. आणि जर आता शरद पवार यांची एंट्री झाली तर हे गणित आणखी गुंतागुंतीचं होणार आहे. आज परिस्थिती अशी आहे. महायुती पूर्ण तयारीत, काँग्रेस वेगळ्या मार्गावर, ठाकरे बंधू निर्णयाच्या उंबरठ्यावर आणि शरद पवार केंद्रस्थानी. जर ठाकरे बंधू आणि शरद पवार एकत्र आले तर मुंबईत महायुतीला थेट शह मिळू शकतो. पण जर जागावाटपात तिढा वाढला तर फायदा एकट्या महायुतीलाच होणार. आता प्रश्न तुमच्यासाठी, ठाकरे बंधू आणि शरद पवार एकत्र यावेत का? मुंबईत हे नवं समीकरण तुम्हाला पाहायचं आहे का, की महायुतीच बाजी मारेल? तुमचं स्पष्ट मत कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि महाराष्ट्र तीनशे साठला सबस्क्राईब करा. मी सूरज, पुढच्या विश्लेषणात भेटूया. जय महाराष्ट्र.